मेहुणा येथील त्या तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं उघड. स्थानिक गुन्हे शाखा आणि बदनापूर पोलिसांनी दोघा मारेकऱ्यांना ठोकल्या बेड्या. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा येथील तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय आणि या प्रकरणात बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोघा मारेकऱ्यांना बेड्या ठोकल्या. 9 फेब्रुवारी 2025 रोजी आकाश बबन जाधव या 22 वर्षीय तरुणास रात्री जाळून मारून टाकण्यात आल्याचं सकाळी उघडकीस आलं होतं. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोघांना 36 तासाच्या आत जेरबंद केलंय. गणेश मिसाळ आणि बालाजी मिसाळ अशी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. सदर दोन आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरील गुन्हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, बदनापूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, अविनाश राठोड, श्रीमती स्नेहा करेवाड, दिलीप चौरे, पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल, संतोष सावंत, रणजित मोरे, रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, रुस्तम जयवाळ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, रमेश काळे आदींनी केली आहे.
8-9 तारीखला बदनापूर पोलीस स्टेशन येथे एका व्यक्तीचा अर्ध जाळलेला मृतदेह आम्हाला एक शेततळात सापडला होता आणि त्याच्यामध्ये घातपात काहीतरी झाला असेल ते प्रायमा फेसी वाटत होता. तर लगेच त्याच्यामध्ये मर्डरचा केस दाखल करून तपास सुरू करण्यात आली होती. DYSP Kulkarni साहेबाच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये बदनापूर पोलीस आणि LCBची टीम काम करत होती आणि त्याच्यावर ॲडिशनल SPचा स्वतः लक्ष होता. तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती बबन जाधव हा मयताचं नाव आहे आणि त्याचेच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे. दोघे भाऊ आहे, गणेश मिसाल आणि बाळाजी मिसाळ, त्याच गावाचे राहणारे आहे. त्या दोघांनी त्याला अगोदर कपड्यांच्या सहाय्याने त्याचा गळा घोटून म्हणजे स्ट्रँग्युलेशन केला आणि मेल्यानंतर घरी गेले, गाडीमधून मोटरसायकलमधून पेट्रोल काढला, आणून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला सबूत नष्ट करण्यासाठी, सो that त्याची ओळख पडणार नाही आणि ते अर्ध जाळलेला नंतर शेततळामध्ये ढकलला. हा घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे आणि प्रायमा फेसी आतापर्यंत तपासमध्ये इल्लिसिट रिलेशनवरून, अफेअरवरून या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे. 14 तारीखपर्यंतची PCR मध्ये आज 11 झाली, 3 दिवसाची PCR कोर्टाने दिली आहे. त्यामध्ये पुढची तपास करून आम्ही अजून गरजाप्रमाणे PCRची मागणी करू.